एखाद्या मोठ्या भांड्यामध्ये एक वाटी मूग डाळ घ्यायची, त्याच वाटीने मोजून पाऊण वाटी मी इथे मटकीची डाळ घेतली आहे आणि अर्धी वाटी चणा डाळ म्हणजेच हरभऱ्याची डाळ घ्यायची. आता ह्या तिन्ही डाळी 2 ते 3 पाण्याने आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्यावरची काही पावडर किंवा कचरा काही घाण असेल तर तो निघून जाईल. चांगलं चोळून हे बघा 2 ते 3 पाण्याने मी इथे ह्या डाळी स्वच्छ धुवून घेतल्या. आता यामध्ये भरपूर पाणी घालून डाळी आपल्याला भिजत ठेवायच्या आहेत. साधारण 6 ते 7 तास आपल्याला डाळ भिजत ठेवायची, त्यापेक्षा जास्त वेळ ठेवू नका. म्हणजे आता सध्या उन्हाळ्याचे दिवस चालू आहेत, जर जास्त वेळ ठेवली तर डाळीला आंबूस वास येतो. त्यामुळे जर तुम्ही हिवाळ्यामध्ये किंवा इतर दिवसांमध्ये हे बनवत असणार तर रात्रभर भिजत ठेवलं तरी काहीच हरकत नाही, पण उन्हाळ्यामध्ये खूप जास्त वेळ ठेवू नका. आता हे बघा त्यातलं पाणी मी इथे निथळून घेते आणि एकदा पुन्हा ह्या डाळी स्वच्छ धुवून घेते. यामध्ये पुन्हा आता पाणी घालून स्वच्छ धुवून घ्यायच्या. त्यातलं पाणी पूर्णपणे निथळून घेतलं आणि एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी आता ही डाळ टाकून घेतली. त्यामध्येच 10 ते 12 लसूण पाकळ्या, एक मोठा चमचा भरून यामध्ये ओवा घालायच्या. ओवा घातल्याने यामध्ये आपण डाळींचा वापर केला आहे त्यामुळे ते पचायला हलकं जाईल. एक चमचाभर जिरे घातलं आणि आता हे मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं. सुरुवातीला पाणी न घालताच मी मिक्सरला हे फिरवून घेतले. त्यानंतर अगदी थोडंसं पाणी टाकून आता मिक्सरला पुन्हा वाटून घेते. खूप जास्त प्रमाणात आपल्याला वाटताना पाणी घालायचं नाही आहे, कमीत कमी पाण्याचा वापर करून बारीक अशी याची पेस्ट करून घ्यायची. बॅटर आपल्याला इथे खूप जास्त पातळ नको आहे, हे बघा अशा पद्धतीने. आता एका भांड्यामध्ये मी ते काढून घेतले आणि सारख्याच पद्धतीने बाकीची जी उरलेली डाळ होती तीसुद्धा मी इथे बारीक करून घेतली. हे बघा मी तुम्हाला इथे बॅटरची कन्सिस्टन्सी दाखवते, खूप जास्त पातळ करायचं नाही आहे बॅटर. एका ग्लासमधून एवढं पाणी मी इथे वापरलं आहे, त्यातलं पाव ग्लास इतकं पाणी इथे उरलं आहे. आता 2 मध्यम आकाराचे मी इथे कांदे घेतलेत. कांदा आपल्याला अगदी बारीक असा चिरून घ्यायचा आहे आणि सोबतच मी इथे कोथिंबीर घेतली, तीही बारीक चिरून घेतली. आता पाव चमचा यामध्ये हिंग घालायचं आणि काही सुके मसाले टाकून घेऊयात. मी इथे 1 चमचाभर लाल मिरची पावडर, पाव चमचा हळद घालायची, अर्धा चमचा धनेपूड आणि 1 चमचा काश्मीरी लाल तिखट, चवीपुरतं मीठ घातलं. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडंफार कमी किंवा जास्त करू शकतात. आता बारीक चिरून घेतलेला कांदा आणि कोथिंबीर यामध्ये टाकून घ्यायची आणि सर्व आता हाताने व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे.
हे बघा, मी इथे हे चांगलं आता मिक्स करून घेतलं आणि गॅसवर आता तवा गरम करत ठेवला आहे. तव्यावर अगदी थोडंसं तेल टाकून घ्यायचं आणि त्यावर आता हातानेच हे बघा साधारण 1 ते 1.5 चमचा इतकं बॅटर हातामध्ये घ्यायचं आणि अशा पद्धतीने छोट्या छोट्या आकारामध्ये आपल्याला हे तिखट पॅनकेक तुम्ही याला म्हणू शकतात. अशा पद्धतीने हे पॅनकेक आता आपण बनवून घेऊयात. हातानेच हळूवारपणे ते पसरवून घ्यायचे, तवा गरम करून घ्यायचा चांगला, त्यानंतर गॅस कमी करायचा आणि अशा पद्धतीने हाताने हे बॅटर तव्यावर टाकायचे आणि बोटांनी अशा पद्धतीने पसरवून घ्यायचे. व्हिडिओमध्ये दाखवते ह्या पद्धतीने. अगदी झटपट असा हा नाश्ता बनवून तयार होतो. तुम्ही नाश्त्याला किंवा मुलांच्या टिफिनला सुद्धा तुम्ही हे बनवून देऊ शकतात. आता तव्यावर हे अशा पद्धतीने टाकून झाल्यानंतर गॅसची फ्लेम मध्यम करायची आणि मध्यम आचेवर आता हे चांगलं खालची बाजू व्यवस्थित भाजून घ्यायची. बघा, वरच्या साईडने अशा पद्धतीने थोडंसं सुकल्यानंतर त्यावर आता उचटण्याच्या मदतीने किंवा चमच्याच्या मदतीने कडेला त्याच्या तेल सोडायचं आणि मध्यम आचेवरच आपल्याला हे छान खरपूस असे भाजून घ्यायचे. गॅस जास्त फुल करायचा नाही, नाहीतर ते आतमध्ये कच्चे राहतील. हे बघा, आता उलट करून घेऊयात आणि दुसरी बाजूसुद्धा मध्यम आचेवरच अगदी थोडं थोडं तेल टाकून भाजून घेऊयात. अगदी मस्त चविष्ट हेल्दी असा हा नाश्ता बनवून तयार होतो आणि खूप छान लागतो. एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि यामध्येच थोडंसं तिखटाचं प्रमाण जास्त करायचं, छान झणझणीत बनवायचं आणि चपातीसोबतसुद्धा तुम्ही हा नाश्ता सर्व करू शकतात. खूप छान लागतो. वैयक्तिक मलाच तर खूप आवडते. तुम्हीसुद्धा एकदा अशा पद्धतीने छान झणझणीत आणि त्यासोबत चपाती एकदा नक्की ट्राय करून बघा. आता हे बघा, खालची बाजूसुद्धा छान अशी भाजून झाली आहे. अशा प्रकारे भाजून झाली की आता हे तिखट पॅनकेक आपण ताटात काढून घेऊया. आणि सारख्याच पद्धतीने आता उरलेले सुद्धा मी इथे हे तव्यावर लावून घेते. आणि जर समजा तुम्हाला अशा पद्धतीने हातावर घेऊन ते तव्यावर पसरवता येत नसेल, हाताला चटका लागण्याची भीती वाटत असेल तर तुम्ही चमच्यामध्ये आपला पोहे खाण्याचा जो चमचा असतो तो चमचा घ्यायचा आणि त्याच्याने सुद्धा हे अशा पद्धतीने पसरवून घेऊ शकतात. हे बघा, अशा प्रकारे पसरवत असताना गॅसची फ्लेम कमी करा. सुरुवातीला तवा चांगला तापवून घ्यायचा, त्यानंतर गॅस कमी करायचा. अशा पद्धतीने पसरवून झाले की त्यानंतर गॅस मीडियम करायचा आणि त्यावर आता थोडं थोडं तेल टाकून दोन्ही बाजूंनी छान भाजून घ्यायचं. हे बघा, दोन्ही बाजू व्यवस्थित इथे भाजून झाल्या आहेत. हे तुम्ही मुलांच्या टिफिनला सुद्धा देऊ शकतात. त्यावर तुम्ही अशा पद्धतीने चीज टाकून देऊ शकतात, म्हणजे मुलंसुद्धा खूप आवडीने खातात. हे बघा, दोन्ही बाजू भाजून घ्यायच्या, त्यानंतर खालच्या बाजूवर आपल्याला अशा पद्धतीने चीज टाकून घ्यायचं आहे. चीज थोडंसं मेल्ट झालं की ते लगेचच आपण टिफिनमध्ये भरून घेऊयात.
मस्तच हेल्दी असं मुलांना तुम्ही हे टिफिनला झटपट बनवून देऊ शकतात. जर घाईची वेळ असेल तुम्ही रात्रीच हे बॅटर तयार करून ठेवायचं आणि ते फ्रीजमध्ये ठेवायचं, वरती ठेवायचं नाही. आणि त्यामध्ये सकाळी कांदा कोथिंबीर घालून हे तुम्ही मुलांना देऊ शकतात. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.